मित्रांनो, एक बिंजोडची प्रेक्षणीय शर्यत बघायला भेटली. आपला कारतूस होता विपक्ष पबजी. एक चांगली प्रेक्षणीय अ, बॅनरची व्हॉट्सअपद्वारे जमलेली शर्यत होती आणि नक्कीच अ, विजय झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा अ, परिचय द्या ना तुमचा.
अ, विजय पाटील, चिखले पनवेल.
अ, दादा आणि आपल्या नंदीबद्दल सांगा थोडक्यात.
अं, कारतूस अ, या नावाने बैल पलते. चिखले मऊ पनवेल या नावाने आमची गाडी मैदानामध्ये पलते.
अ, दादा, एक प्रेक्षणीय आजची बिनजोड होती आणि नक्कीच अ, आज चांगला स्पीड लागला. अ, सोबतच पायऱ्याला होता देवरुंग भिवंडीचा लक्ष.
देव.
एक चांगली गाडी पळाली, पब्लिकचा चांगला बैल आणि अ, आतून आपला कारतूस होता.
हो.
एक चांगली प्रेक्षणीय बिनजोड झाली, सांगा ना थोडक्यात.
अ, आम्ही बॅनरवरती नाव सोडला होता आणि अ, पहिला आम्हाला अगोदर अ, आपला देवरुंग भिवंडीचा लक्ष होता.
हम्म.
त्याही आपल्या समोरच्यावाले आपल्या विचारले आणि गाडी आम्ही बॅनरवरती ही जो गाडी पूर्ण रकमेवरती गाडी झाली गाडी.
हम्म. अ, दादा, बघायला गेलं तर कारतूस आपल्याला सध्या मुंबई बिनजोडला एकदम टॉपमध्ये पलताना बघायला भेटतं आणि टॉपमध्ये असे बरेचसे नंदी आपल्याला या बिनजोडमध्ये अ, या आजच्या अड्ड्यामध्ये बघायला भेटलं. एक चांगली व्हॉट्सअपद्वारे अगोदरच जमली होती ही गाडी.
हम्म.
दादा, कारतूसकडे बघता काय वाटतं आणि आजच्या त्याच्या स्पीडबद्दल काय बोलाल?
दादा, बैल हा आम्ही ज्यावेळेला घाटावरती पाठवला होता, लगातार तीन म मै- तीन मैदानामध्ये बैल गुलाबामध्ये राहिला.
हम्म. हम्म.
अं, मैदानामध्ये बैल हा काहीच कारणास्तव आम्ही थोडा विषय होता पायाचा, त्यामुळे आम्ही बैल पाडला गेला आमचा आणि तिथून बैल आजारी होता.
हम्म.
आज चौथा महिना आहे बैल आमचा, चार महिन्यानंतर बैल आमचा आजारातून बाहेर निघलाय आणि बैलाचा दुसरा गुलाल गुलाल आहे बैलाचा.
हम्म.
अं, बैलाची एक एक वेळेस आम्ही आशा बैलाची सोडली होती. एवढा बैल म्हणजे खूप आजारी बैल होता. आपण सतीश डॉक्टर बेलवली यांच्या नियोजन नियो नियोजन खाली आणि त्यांची मेहनत आणि त्यांची त्यांच्या आम्ही बैलाचा विश्वास सोडला होता का बैल पळेल म्हणून आमचा साहेब, पण खरं त्या डॉक्टरांना मानावं, त्याही आम्हाला एवढी म्हणजे कालाचे किती वाजता तरी आम्हाला जरी फोन जरी आम्ही केला तरी बैलासाठी लगेच धावत आली आणि मी त्यांच्या त्यांचा बैलावर एवढा प्रेम होता आणि आज बैल त्यांच्या मुलं हा बैल आमचा पुन्हा एकदा रुटीनला बैल आला.
अ, दादा काय सांगाल नक्की काय झालं होतं आपल्या कारतूसला आणि कशा प्रकारे अ, त्याला रिकवर केलं तुम्ही?
दादा, आमच्या बैलाच्या डाव्या पायाला मागं थोडा फ्रॅक्चर झाला होता.
ओके.
अं, डा डाव्या पायाला फ्रॅक्चर होता बैलाच्या आणि आम्हाला समजलं नव्हतं. आम्ही भरपूर ठिकाणी एक्सरे एक्सरे काढले, भरपूर भरपूर डॉक्टरांना दाखवले, पण सतीश जेव्हा डॉक्टरना माहीत पडला का बैल असंच झाले, त्या सांगितलं बैल तुम्ही घाटावरून खाली बैल घेऊन या. बैल आ आल्यानंतर बैल तीन महिने बैल त्यांच्या मा मार्गदर्शनाखाली त्या बैल आम्ही गोट्यावरती बैल सांभाळला आणि गोळ्या औषधं व्यवस्थित त्याला डॉक्टर दिली. त्यामुळे आज बैल आमचा नंदी पुन्हा एकदा अं, या मैदानामध्ये मैदान गाजवण्यासाठी आणि अं, पळण्यासाठी सज्ज झाला.
अ, दादा बघा, अ, एखादा नंदी आपल्या घरच्या सदस्याप्रमाणे असतं. जसं आपला घरातला एखादा छोटा मुलगा आजारी असल्यावरती कसा जीव आपला राहत नाही, तसाच अ, कुठं ना कुठेतरी आपला नंदी आजारी असल्यावरती आपल्याला राहत नाही.
गावात.
तो काळ कुठं ना कुठेतरी संघर्षाचा असतो आणि त्या काळामध्ये आपल्याला भरभक्कम राहायचं राहायचं असतं. कुठं ना कुठेतरी आपल्या पण त्याचं दुःख बघून डोळ्यातनं पाणी येत असतं. अशा वेळेस तुम्ही म्हणजे का अ, कशा प्रकारे त्याला त्याची काळजी घेतली आणि तो संघर्षाचा काळ तुमचा कसा होता?
आणि काळ म्हणजे चिकाचा नाही आम्हाला नावं ठेवली का आता कापूस पुन्हा मैदानामध्ये येणार नाही किंवा बैल आता पुन्हा पळणार नाही, असे चिका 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 जण आम्हाला बोलले. अजून परत त्याला बोलायला राग येतो मला की मा- मारायला जातोय, असे चिका जण आम्हाला बोलले नाही बा आता बैल पुन्हा रिकवर रिकवर होणार नाही.
<laughs>
माझा आपला नितेश गायकवाड म्हणून ओलेचे, त्यांचंही सुद्धा खूप मार्गदर्शन आलं.
हम्म.
हा हमेशा म्हणजे चार महिन्यामधून ते दोन महिने तो माझ्या बैलाकडे सतत ये जा ओल्यावरून सतत ये जा करतो, डॉक्टर भाऊंना फोन करून बोलवायचं लगेच. आणि प्रत्येक काळामध्ये माझा भाऊ स्वप्नील अं, स्वप्नील पाटील असेल, माझे अं, हां पुन्हा आपले अं, तो टेम्पोवाला आहे आमचा मागचा, माझा भाऊ आहे पुन्हा इथं प्रमोद गायकर, हा माझा छोटा भाऊ आहे. म्हणजे अशी चिकल माझी पोर होती जी हमेशा बैलाजवळ अं, रात्रंदिवस बसून बसून राहायची. म्हणजे काय मी जरी नसलो कुठे गेलो तरी बैलाच्या हमेशा पाठीशी अं, बैलाकडे लक्ष देऊन होते सर्वजण.
ओके. अ, दादा, बैल कुठनं घेतलेला आणि त्याचा संघर्ष कुठनं चालू झाला? बैलगाड्या शर्यतीमध्ये तो कुठ कुठनं उतरला आणि त्याचा खरा सूत्रधार म्हणजे त्याचा शिकवणू शिकवणारा अ, कोण होता?
आम्हाला तशी बैल म्हणजे आम्ही अं, हा कारतूस आम्ही महागावमधनं घेतला.
हम्म.
अं, महागावमधून मला सातारा महागावमधून ब- बै- बैल घेतला. माझ्या मित्राचाच बै बैल होता, मित्रांच्याकडून आम्ही बै बैल घेतला.
हम्म.
त्याच्या मागे खूप मोठी स्टोरी, ती पुढच्या मला कधी तुम्हाला सांगेन का कारतूस कसा आम्हाला मिळाला कसा नाही मिळाला.
चालेल.
पण याला घडवण्यामध्ये चिका बैलांचे नाव आहे. आम्हाला गेल्या वर्षी आम्ही एवढी टॉपच्या बैलामध्ये पळलो, जाम बैला ज्यामध्ये पळलो, तसं आमचा घरचा बैल एक अं, वीस बावन्न तेजा, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही पळलो.
हम्म.
ज्याला त्यामध्ये पळलो तेव्हा बैल आमचा म्हणजे वरती बैल आला, त्याच्यावर आम्ही घाटावर आम्ही पळलो, पण टॉपचं बैल नव्हतं होत. म्हणजे ज्याला त्याच्यामध्ये आम्ही पळलो, त्याच्यामध्ये गोळामध्ये राहिलो आम्ही तिथं आणि गाडी खूप पळली त्यावेळेला. तिथपासून आमचा बैल आनंदी, म्हणजे एक अं, गावचा बैल असल्यानंतर गावच्या बैल बैलमध्ये पळल्याचा चांगला आनंद असतो.
बरोबर.
आणि असा गावचा बैल एखाद्या प्रत्येकाने प्रत्येकाला दिला तर आपला माणूस आम्ही हमेशा पुढं येत राहतो.
दादा, पडता काल बघितलेला आहे तुम्ही, पण अ, पडत्या कालामध्ये ना अ, पहिल्यांदा खूप सारे प्रॉब्लेम्स येत असतात. तुम्ही कशा प्रकारे प्रॉब्लेम्स
सॉफ्ट.
प्रॉब्लेम्सचा फेस केलं आणि कशा प्रकारे तुम्ही या गुलाला गुलालाकडे वाटचाल केली, कशा प्रकारे कमबॅक झालं तुमचं?
आता खरं सांगतो, आम्ही गेल्या वर्षी एवढे टॉपच्या बैलांच्यामध्ये पळलो, गाड्या आम्ही खूप मोठ्या मोठ्या खेळल्या गेल्या वर्षी, त्यामुळं अडचण नाही अशी झाली. अं, तसं आम्हाला राहुलभाईचा मथुर भेटला, जसा मथुर म्हणजे आमचा फेरा झाला, बैल पुन्हा एकदा चर्चेमध्ये आला का हां बैल पाहायला सज्ज आहे म्हणून.
हम्म.
त्यांचे खूप धन्यवाद का आम्हाला ताई मोठा म्हणून करून आमच्या कारतूसला आजार पण असं होता बैल आम्ही ते आम्ही बैल मागितलं, ते आम्हाला बैल दिला आणि आमचा फेरा झाला.
हम्म.
त्यानंतर पुन्हा एकदा लोकांना वाटलं का हां कारतूस पळू पळू शकतो. त्यामुळं अं, जसं आपला को- कोलिकोपाचा तेज आहे, अं, हां त्यांच्याबरोबर आमची हमेशा गाडी पळते आणि तोही आमचा खास बैल आहे आम- आमच्यासाठी आमचा.
हम्म, बरोबर.
आणि हा देवरून भिवंडी याच्यावर सुद्धा मी गेल्या वर्षी दोन गुलाल केली होती. आणि म्हणजे अशी संघर्ष काळामध्ये होती, पण बैल बैलावरती लोकांचा विश्वास होता. आम्हाला नव्हता वाटत का बैल पुन्हा आमचा निघेल म्हणून, पण जी ज्या पायऱ्यामध्ये आम्ही गेल्या वर्षी पळलो होतो त्यांचा विश्वास होता बैल होती कारतूस पुन्हा एकदा मैदानामध्ये येईल म्हणून.
बरोबर. अ, दादा, आता बोलता बोलता तुम्ही सांगून गेला की अ, फेरा पण पडला होता मथुर सोबत. अ, काय सांगाल, कुठून कुठे तरी ना बैला त्या बैलासोबत पळाल्याच्या नंतर कुठून कुठे चर्चा पण होतं आणि पडत्या कालामध्ये पैरा भेटून अ, म्हणजे आपला कारतूस पुन्हा त्याच जोशाने त्याच जोमाने आज बघतोय पुन्हा पुन्हा एकदा एक नंबरमध्ये पळण्यासाठी सज्ज झाला.
त्या दादांचे बोला म्हणजे मानव तेवढे अभिमान क- शुभ शुभम असेल, माझा मेवणा असेल, नितेश गायकवाड, त्यांनी सुद्धा तिकडे फोन लावून सांगितलं का का कारतूससाठी दादा आपल्या बैल पाहिजे, त्याही मोठा मन करून बैल दिला. कसं आहे मोठ्या बैल बैलामध्ये पळाल्यानंतर आपल्या बैलाचा गती स्पीड आणि लोकांना आशा होती का हा बैल पळेल, आणि त्या आशा ज्या लोकांची आशा होती बैल आज माझा पळता.
हम्म.
अ, नक्कीच दादा, खूप सारे शुभेच्छा देईन. पुढच्या मुलाखतीमध्ये आपण कारतूसचा संपूर्ण जो प्रवास होता अ, दुखापतीपासून किंवा अ, त्याचा आदत वयापासून कुठनं घडला, कसा घडला आणि कोणाच्या दावणीपासून सुरुवात झाली, ही संपूर्ण माहिती घेणार आहोत. पुढच्या मैदानामध्ये नक्कीच गुलालासाठी शुभेच्छा देतो. गुलाल झाल्याच्या नंतर कारतूस जवळ शंभर टक्के येणार आणि अशाच नवनवीन मुलाखती, नवनवीन नंदींच्या मुलाखती तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटेल. दादा, खूप सारे शुभेच्छा या आजच्या गुलालासाठी.
तुम्हाला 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 आणि तुमच्या चॅनलला माझ्याकडून सुद्धा आणि आमच्या ग्रुपकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा.